ही वजडी आहे, ही मटन खिमा आहे. मटन थाळी आहे बघा चारशे रुपयाला आहे. बांगडा थाळी आहे दोनशे ऐंशी रुपयाला आहे आणि सुरमई थाळी आहे साडेतीनशे रुपयाला आहे. आणि हे बघ,
अरे बाजूला आहे, बाजूला बटन आहे, बटन चालू केलं.
अच्छा कितीला आहे ही?
आणि हे तीनशे.
तीनशे रुपयाला आहे. ही पण
हे सगळ्या बॉटल मिसळ.
अच्छा मालवणी वडे आणि मिसळ आहे. हे बघा. आणि मिसळ पाव कितीला आहे? शंभर रुपयाला आहे. हे बघा, हे गरमागरम भाकर बन एकशे वीस रुपये दोनशे रुपयाला आणि आपण जर कस्टमाइज करायला दिला तर अडीचशे रुपये.
एकशे
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आले मी खाद्य महोत्सवाला आणि हा महोत्सव चालू आहे बांद्रा ईस्टला. बांद्रा ईस्टला आहे ना न्यू इंग्लिश स्कूलच्या मागेच आहे ना गव्हर्नमेंट कॉलनी आहे. तर बिल्डिंग नंबर पाचच्या मागेच मैदान आहे आणि बरोबर याच्या समोरच आहे ना डॉक्टर बळीराम हिरे कॉलेज पण आहे. आणि याची शेवटची तारीख आहे पंचवीस फेब्रुवारी आणि याची वेळ आहे संध्याकाळी सात ते रात्री आहे ना दहा वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले तुम्ही गेट बघता, ते हा बघा हा गेट आहे, हे बघा. आणि चला आपण आता आतमध्ये एंट्री करूया. हा बघा मित्रांनो, हा सगळ्यात पहिला स्टॉल आहे आणि या स्टॉलवरती तुम्ही बघू शकता घरी वापरण्याच्या सगळ्या वस्तू आहेत. हे बघा, ही काच साफ करायची आहे.
सात शंभर आता डेमो नाही, वन फिफ्टीला आहे.
कितीला काच साफ करायची? दीडशे रुपयाला आहे. आणि हे कितीला आहे?
ते सिक्स्टीला एक आहे, हंड्रेडला दोन. लिक्विड डिस्पेन्सर आता ते डेमो चालू केले नाही, उद्यापासून होतील सर्व.
अच्छा, कितीला बोलतोय?
सिक्स्टीला एक आहे, हंड्रेडला दोन.
अच्छा, शंभरला दोन आहे, साठ रुपयाला एक आहे.
हो,
ठीक. आणि हे व्हॅक्युम क्लीनर
मिनी व्हॅक्युम क्लीनर आहे, स्लायडिंग कचरा, कार, विंडो, सोफा, कार्पेट, डोरमॅटसाठी.
कितीला आहे हा?
तो सिक्स फिफ्टीचा आहे.
अच्छा, साडेसहाशे आहे. आणि मॅट कितीला आहे राऊंडमध्ये?
चारशेला जोडी.
चारशेला जोडी. आणि स्क्वेअरमध्ये ही पण चारशेला जोडी.
ती पण सेम. ते फुड रॅप आहे, वॉशेबल कपडा. एक कपडा तीन महिने चालतो. पूर्ण पॅकेटमध्ये फाईव्ह पीस आहे, वन अँड हाफ इयरमध्ये चालतात.
अच्छा, कितीला आहे?
ते एकशे वीसला एक पॅकेट आहे, दोनशेला दोन पॅकेट.
अच्छा, एकशे वीसला एक आहे, दोनशेला दोन पॅकेट आहेत.
ते विंडोमधला कचरा काढण्यासाठी स्क्रॅपर आहे.
हा कितीला आहे?
एटी रुपीजला एक आहे, वन फिफ्टीला दोन स्क्रॅपर.
अच्छा, ऐंशी रुपयाला एक आहे आणि दीडशेला दोन आहेत.
हां, दीडशेला दोन.
हे सगळं तू घरनं करतोस का होम डिलिव्हरी करतोस?
हा दादा, भेटेल ना जास्त प्रोडक्टवरती.
अच्छा, जास्त प्रोडक्ट असले तर करशील का?
जास्त प्रोडक्ट असतील तर भेटून जातील.
ओके. हे चॉपर कितीला आहे?
ते फोर हंड्रेडला आहे सुपर मॉमचा.
अच्छा, चारशे रुपयाला आहे. आणि हे जी काय प्राइस आहे कापूरदानीची?
हे कापूर आहे, थ्री फिफ्टीला आहे.
साडेतीनशे रुपये.
नाईट लॅम्पसाठी चालणार. बाजूला आहे, बाजूला बटन आहे, बटन चालू केल्यावर गरम होतात. आता पूर्ण नाईट लॅम्पसाठी चालत आहे. टू इन वन कापूरदानी आहे.
ओके. आणि फिक्स प्राइस आहे ना साडेतीनशे रुपये?
कमी जास्त होईल, जास्त क्वांटिटीवर काय होईल.
कमी जास्त होतील ना? अच्छा, जास्त क्वांटिटीवरती. चालेल, thank you. तरी नंबर दे ना तुझा, जर कोणाला काय लागत असेल तर.
नंबर नाही तर कार्ड देऊ तुला.
हा कार्ड दे बरं.
कार्ड आता दादा
का आला कार्ड नाही आहे का?
नाही दादा आता.
हे कितीला आहे?
हे एटी रुपीजला एक आहे, वन फिफ्टीला दोन आहेत.
दीडशे रुपयाला दोन आहे. काय पण आहे?
हो, सिलिकॉनचे मॅट आहे ते, गरम माती ठेवायसाठी.
अच्छा, मॅट आहेत काय?
हो, तर आता नंबर नाही सध्या.
ओके, नंबर नाही आहे ना?
नाही.
चालेल, चल, thank you. हे बघा, हा एक दुसरा स्टॉल आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता, ते बघा खूप सुंदर सुंदर असे हे कशापासून बनवलेले आहे?
टेराकोटामध्ये, टेराकोटा, pure terracotta, chemical free.
टेराकोटाचे आहेत ना? ओके, हे टेराकोटामध्ये सगळं बनवलेलं आहे. काय प्राइस आहे याची?
हे साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये.
पण नेगोशिएट करू शकतो.
अच्छा, प्राइस कमी जास्त होऊ शकते ना.
प्राईस कमी जास्त होऊ शकतो.
हे कितीला आहे जोडी? कितीला आहे ही?
हे वन फिफ्टीला आहे.
ही जोडी कितीला आहे?
सिंगल पीस वन फिफ्टी आहे.
अच्छा, सिंगल पीस दीडशे रुपयाला, म्हणजे तीनशे रुपयाला जोडी झाली. पण छान आहे, घर पण मस्त आहे. हे घर कितीला आहे?
हां, थ्री हंड्रेड थ्री हंड्रेड.
तीनशे. अच्छा, तीनशे.
अजून लहान साईजमध्ये पण घर आहे, हे वन फिफ्टीमध्ये आहे.
ओके, लहान साईजमध्ये पण आहे का? दीडशे रुपयाला लहान साईजमध्ये आहे. आणि हे कितीला आहे?
काय
ही
हे अ, साडेचारशे.
साडेचारशे.
वरची लाईनमधलं कोणतंही घ्या, तो साडेचारशेला आहे.
हां,
आणि हे प्लांटर्स आहेत, ते तीनशे साडेतीनशेच्या रेंजमध्ये आहे.
अच्छा, हे प्लांटर आहे तीनशे साडेतीनशेच्या रेंजमध्ये आहे आणि ते वरचे ते साडेचारशे रुपयाला आहे.
इवन हँगिंग्स आहेत.
थांबा, आपण इकडे बघूया. आता बॉटल कितीला आहे? किती लिटरची बॉटल आहे ही?
हे एक लिटरहून जास्त महाग आहे.
अच्छा, कितीला आहे ही?
आणि अ, हे तीनशेला आहे.
तीनशे रुपयाला आहे. ही पण?
हे सगळ्या बॉटल्सच आहेत.
अच्छा, पण तीनशेला आहे का? सेम प्राईस आहे का?
हो, सेम सेम.
ओके, ही पण तीनशेला आहे.
जार आहे तो साडेतीनशे आहे.
अच्छा, हा जार आहे तो साडेतीनशे रुपयाला आहे.
साडेतीनशे. हंडीसुद्धा आहे, म्हणजे कुकिंग पॉट्स आहेत हे.
अच्छा, कुकिंग पॉट्स आहेत काय? कितीला आहे ते?
हे अडीचशेपासून स्टार्ट आहे. अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, साडेचारशे या रेंजमध्ये.
अच्छा, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे. आणि हे ग्लास
प्लेटसुद्धा आहे. ग्लास सत्तर रुपयाला आहे.
सत्तर रुपयाला ग्लास आहे. हा बघा, हा
पण तो ॲक्च्युली प्लेट सेटच आहे, मग ऐंशी रुपयाचा आहे.
मग ऐंशी रुपयाला आहे. छान.
दही पॉट्स आहेत.
हे दही पॉट्स कितीला आहेत?
दही पॉट्स हे आहेत दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, दीडशे रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे.
हे तांबा पेला युनिक आयटम आहे.
हा कितीला आहे तांबा पेला?
हा तीनशे रुपये.
तीनशे रुपयाला जोड, म्हणजे तांबा पेला.
आणि तांबा पेला आणि ॲक्च्युली याचं असं आहे की झाकूनही ठेवू शकतात आणि पाणी खूप थंड राहतं.
अच्छा,
पाणी मी व्हिडिओ चालू आहे याच्यामुळे सांगत नाही, पण पाणी थंड राहतं खूप.
बरोबर, पण पाणी थंड असतं खूप चोवीस तास.
तुम्ही वापरून बघा. इवन मी उद्या डेमोसाठी पण ठेवणार आहे आज टाकून, म्हणजे उद्या येऊन तुम्ही चेक करू शकता.
ओके, बरोबर. ठेव जरा हे. आणि हे कितीला आहे? हे मला दाखवशील हे?
हे आपलं पाणी वॉटर हे आहे नळवाला आहे.
अच्छा, नळवाले आहेत ना हे? हे कितीला आहेत?
हे साडेतीनशेला आहे.
साडेतीनशे रुपयाला. आणि किती लिटरचं आहे?
हे चार ते पाच लिटर आहे.
चार ते पाच लिटरचा आहे. ठीक आहे, मी आता तुझा नंबर डिस्प्लेला करतो. हा, हे बघा, याचा हा नंबर आहे nine eight one nine double five zero five six two, Aniket Patil आहे ना? बरोबर ना? ठीक आहे.
इवन हे पण आहे.
ते कितीला आहे?
हे साडेतीनशे.
साडेतीनशे रुपयाला आहे. आणि हे?
सगळं सगळं म्हणजे प्लांटर्स प्लांटर्स आणि लॅम्प्स आहेत ते साडेतीनशे.
अच्छा, साडेतीनशे रुपयाला आहे. प्लांटर्स आणि ते लॅम्प साडेतीनशे रुपयाला आहे.
फक्त वरचं जे आहे ते अ, म्हणजे फ्लॉवर पॉट्स जे आहेत ते चारशे साडेचारशे रेंजमध्ये.
हां, चारशे रुपयाचे आहेत ना हे वरचे जे चारशे साडेचारशे रुपयाचे.
इवन हा जुन्या ह्याच्यातला जार आहे कोंबड्याचा.
अच्छा, कोंबड्याचा तो जार आहे काय?
जार आहे तो.
तो कितीला आहे?
तो साडेचारशे.
साडेचारशे रुपये. चल चालेल, thank you. आता आपण त्याचा नंबर दिलेला आहे डिस्प्लेला. आणि हे बघा, हा मुखवासचा स्टॉल आहे. हे बघा, इकडे मुखवास आहे ते सगळे. आणि हा मुखवासचा हा बघा, हा नंबर आहे double seven one five nine seven six double nine seven. आणि हे बघा, हे मुखवासचं आहे. आणि इकडे हे बघा, हा आहे स्टॉल आहे बघा, आचरेकर स्पेशल मालवणी थाळी. हे बघा, आणि दादा तो समोर तुमचा नंबर आहे ना?
हो हो दोन्ही फोन चालू आहे.
आहे ना, eight one zero eight zero seven eight nine zero six.
आणि नंबर एक दुसरा चालू आहे, त्याच्यावर हे पाठवा तुम्ही आता केलं तर.
हा ठीक आहे. नम काय नंबर तो सांगा.
Nine three two four one nine three two four one nine eight one three five त्याच्यावर पाठवा हे.
चालेल, ठीक आहे,
तो फोन आत्ता चालू आहे माझा, तो जरा सध्या दोन तीन दिवस बंद आहे.
ओके. याची काय प्राइस आहे?
हे वन फिफ्टीला येणार आणि हे शंभरला येणार.
अच्छा, हे दीडशे रुपयाला आहे. आणि ही वडे मालवणी मिसळ आहे ना?
याच्यामध्ये सोलकडी पण येते, पण आता सोलकडी बंद आहे.
अच्छा, सोलकडी बनते ही.
हां
अं, वडे मालवणी मिसळ आहे ना ही?
हां, मालवणी वडे आणि मिसळ,
अच्छा, मालवणी वडे आणि मिसळ आहे.
थोडा नवीन प्रकार आहे.
हे बघा, आणि मिसळ पाव कितीला आहे? ही शंभर रुपयाला आहे.
शंभर रुपये.
हे बघा, आता गरमागरम इकडे बनतंय. दादा तो नंबर डिस्प्लेला व्हिडिओला दिला चालेल ना? तो तुम्ही आता सांगितला तो आहे ना?
हो हो, चालेल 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 चालेल. हो.
ठीक आहे, चालेल. हा बघा, हा स्टॉल नंबर आहे. हे बघा, सिंधुदुर्ग, आणि हा नंबर आहे double nine seven five three nine seven nine three five. आणि हे बघा, इकडे प्राइस बघता ते मटन थाळी आहे बघा चारशे रुपयाला आहे. बांगडा थाळी आहे दोनशे ऐंशी रुपयाला आहे. आणि सुरमई थाळी आहे साडेतीनशे रुपयाला आहे. आणि हे बघा, चिकन थाळी आहे दोनशे ऐंशी रुपयाला आहे. हे बघा, आणि इकडे कोंबडी वडे आहे दोनशे तीस रुपयाला आहे. हे बघा, सुकं मटन हे दोनशे ऐंशी रुपयाला आहे. हे बघा, मच्छी कढी आहे दोनशे रुपयाला आहे. हे बघा, हे सोलकढीची काय प्राइस आहे? तीस रुपये ग्लास आहे. अच्छा, आणि खिमा पाव तीस रुपये.
तीस ठीक आहे सर.
चालेल, एक मिनिट.
ते दिले जवळा पाव, कढीचे पाव ते दिले त्यांनी.
हे बघा, इकडे आता बनतंय. अच्छा, सोलकडीची कितीला बॉटल आहे?
येस, दीडशे रुपये.
ही बॉटल कितीला आहे सोलकडीची? दीडशे रुपयाला आहे बॉटल.
येस, त्याच्यामध्ये पाच ग्लास आहेत.
अच्छा, पाच ग्लास आहे त्यामध्ये.
नॉर्मली आपण चाळीस रुपये ग्लास देतो, पण बॉटल घेतली तर आपण त्याच्यावर एक ग्लास फ्री देतो, असं आहे ते.
बरोबर. अच्छा, चला चांगलं आहे. आणि हे जवळा कितीला आहे?
जवळा पाव आहे आपल्याकडे पंचवीस रुपये आणि हां, पूर्ण प्लेट घेतली तर पन्नास रुपये.
पंचवीस रुपये जवळा पाव आहे. अच्छा, पूर्ण प्लेटमध्ये काय येतं? अं, पूर्ण जवळा येईल पन्नास रुपयात.
पूर्ण जवळा आहे. हां हां हा हा कंटेनर
आणि हवं तर तुम्ही भाकरी घे, त्याच्याबरोबर परचेस करू.
अच्छा, हा पन्नास रुपयाला आहे ना?
भरून घेऊ शकता.
okay.
Yes yes, ट्वेंटी रुपीज only.
आणि भाकरी कितीला सिंगल? वीस रुपयाला एक भाकर आहे.
आणि ती पण स्पेशल कोळी लोकांची भाकरी आहे
अच्छा
Ready to eat, ready to eat,
आणि ती एकदम.
अच्छा, रेडी टू it बघायला मिळेल?
बनवलेली नाही.
येस.
आता चालू आहे त्याच्यात.
अच्छा, चालू आहे काय? ओके, हां, आची बनवतात आहे ना?
काय ते भाकरी आहे का?
हां, चालेल.
हा. हो का, अशी.
हे बघा, इकडे बनते भाकर. अच्छा, भाकर बनवतात आहे ना तुम्ही?
हो हो, या भाकरी बनवत आहेत.
हे बघा, हे गरमागरम भाकर बनते.
आणि उकडीच्या पिठाच्या भाकऱ्या आहेत.
हो, अच्छा, उकडीच्या पिठाच्या भाकरी आहेत. छान.
त्या दोन दिवस चांगल्या राहतात.
आणि हा मेनू कार्ड आहे ना तुमचा?
हा.
ठीक आहे, चला thank you. हा हा बघा, हा आहे कुल्फीचा स्टॉल आहे ना?
हो, कुल्फी.
अच्छा, कुठलची कुल्फी?
आपलं एम सी ए कुल्फीवाला आपलं पार्लर आहे मीरा रोडला आणि आपल्याकडे सगळे नॅचरल फ्लेवर्स आहेत.
अच्छा, मीरा रोडला.
रेड पेरू, सीताफळ वगैरे आपलं पूर्ण ट्रेंडिंग आहे एकदम. गाजर हलवा वगैरे जे एकदम युनिक फ्लेवर्स आहेत जे.
अच्छा, गाजर हलवा पण आहे.
हां, गाजर हलवा आपलं, मावा मलाई, केसर, गुलकंद आहे.
मावा मलाई आणि केसर तीस रुपये, म्हणजे तीनच प्राईज आहे. तीस रुपये, पंचेचाळीस, पन्नास, साठ रुपये.
हो हो साठवाले आपले आईस्क्रीम कप येतील. हां हां.
अच्छा, आईस्क्रीम कप येतील. हे साठवाले कप आहेत ना हे?
आणि ह्याच्यामध्ये हां बरोबर हंड्रेड एम एलचा पूर्ण स्कूप येईल.
ओके,
आणि आपलं प्युअर मिल्क प्रोडक्ट आहे आणि ह्याच्यामध्ये आपण एडिबल ऑइल ऑइल वगैरे यूज करतो.
म्हणजे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, एकदम नॅचरल आहे.
ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे. हां, ते हेल्थसाठी वगैरे चांगलं आहे.
अच्छा, ओके. आणि कॉन्टॅक्ट नंबर हा आहे ना तुमचा? तुम्ही बल्कमध्ये ऑर्डर घेतात का?
हो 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 घेतो घेतो.
अच्छा, काय कॉन्टॅक्ट नंबर आहे? Eight three double five nine six four six one four. ठीक आहे, हा कॉन्टॅक्ट नंबर आहे ना. चल, thank you. हा
M C A
हा बघा, हा स्टॉल आहे पापड मसाल्याचा. मसाला पापड आहे पन्नास रुपयाला आणि चीज पापड आहे सत्तर रुपयाला, दोन प्राईजमध्ये. आणि हे बघा, तुम्ही इकडे बघू शकता कटिंग केलेलं आहे सगळं. हे बघा, हे पापड आहेत. आणि हे बघा, इकडे आहे स्नो बिस्किट. स्नो बिस्किट कितीला आहे?
पन्नास रुपये आठ पीस.
पन्नास रुपयाला स्नो. अच्छा, आठ पीस आहेत. स्नो बिस्किट आहे पन्नास रुपयाला, आठ पीस आहेत. आणि हे कितीला आहे बटाट्याचा रोल?
हे नॉर्मल सिक्स्टी आहे, ओनली मसाला. पेरी पेरी ची mayonnaise eighty, peri peri cheese hundred.
अच्छा, नॉर्मल साठ रुपयाला आहे. आणि नंतर अच्छा, तंदुरी पण शंभर रुपयाला आहे.
तंदुरी पण हंड्रेड आहे.
हा बघा, हा आहे खिमा पाव आहे ना हे? किती रुपयाला खिमा पाव? तीस रुपयाला आहे. हा बघा, हा जवळा आहे, हे ही वजडी आहे, ही मटन खिमा आहे, चिकन खिमा आहे, चिकन कलेजी आहे. आणि प्रत्येक पाव तीस रुपयाला आहे ना? ठीक आहे.
ये बीस बीस रुपए है.
कोणचा जवळा पाव वीस रुपये? अच्छा, हे बघा, जवळा पाव वीस रुपये आणि बाकी सगळे तीस रुपये आहेत. चल, thank you. हे बघा, इकडे आहे हा स्टॉल. मंचुरियनचा कितीला आहे?
पन्नास.
पन्नास रुपये. आणि नूडल्स राईस पन्नास रुपये.
ड्राय मंचुरियन तीस.
अच्छा, ड्राय मंचुरियन तीस रुपयाला आणि दाबेली वीस रुपयाला दाबेली आहे. आणि हा बघा, हा खरवस आहे.
सविता ना?
कसं आहे गुळाचा?
एकशे सविता ना?
एकशे वीस रुपये गुळाचा. आणि साखरेचा शंभरला साखरेचा आहे.
शंभर.
हा बघा मित्रांनो, हा स्टॉल आहे देवगड पेस्ट कंट्रोलचा. आणि दादा, सगळ्यात पहिले तुमचा नंबर द्या ना,
आपला नंबर आहे nine six double nine zero three eight double seven four.
आणि तुमच्याकडे काय काय मिळतं ते सांगा.
आपल्याकडे सगळे स्प्रे आहेत, झुरळांसाठी, मुंग्यांसाठी, उंदरांसाठी, पेस्ट कंट्रोल सगळे प्रोडक्ट्स आहेत.
ओके, हे बघा, हे मच्छरसाठी आहे, इकडे खटमलसाठी आहे, हे उंदरासाठी आहे, हे वाळवीसाठी आहे.
मच्छरांसाठी स्प्रे आहे, उंदरांसाठी, वाळवीसाठी,
हे बघा, हे लाल मुंग्या आणि कॉक्रोचसाठी आणि हे पालीसाठी आहे.
पालींसाठी.
ओके, आणि दादा काय प्राइस आहे याची?
हे सगळे two eighty five M R P. इकडे एक्झिबिशनमध्ये आपला खाद्य महोत्सवमध्ये दोनशे रुपयाला.
अच्छा, दोनशे रुपयामध्ये एक्झिबिशनला मिळतं.
हां हां हां
आणि समजा जर घरी जर मागवायचं असेल तर काय प्राइसमध्ये मिळेल?
ते टू एटी फायला भेटून जातील घरपोच.
अच्छा, म्हणजे घरी मागवायचं आहे तर दोनशे पंच्याऐंशीला आणि जर एक्झिबिशनमध्ये आले तर दोनशे रुपयाला.
टू पंच्याऐंशी रुपये, दोनशे रुपयाला.
ओके, आणि हे दादा काय आहे?
स्टेन रिमूव्हर आहे, शंभर रुपयाला आहे.
स्टेन रिमूव्हर. हे कितीला आहे? शंभर रुपयाला आहे.
आणि कलर फिक्सर कितीला?
ते पण शंभर रुपयाला.
हे पण शंभर रुपयाला. आणि ते बघा कॉक्रोचसाठी आहे ना हे?
हे जे कॉक्रोचसाठी जेल आहे दीडशेला आहे.
दीडशे रुपयाला ही जेल आहे कॉक्रोचची.
हां, हे उंदीर टॅबलेट आहे, रॅट टॅबलेट ते दीडशेला आहे.
हे दीडशेला आहे.
हां, thank you so much.
ओके दादा, चला thank you. हे बघा इकडे पापड आणि नळ्या. काय प्राइस आहे पापडची?
साठला एक, शंभरला दोन आहेत.
साठला एक आहे, शंभरला दोन. नळ्या पण सेम सेम ना?
हे मक्केच आहेत, हे नाचणीचे आहेत, हे पण सेम आहे.
साठला एक, शंभरला दोन.
बघा ताई, टेस्ट करून बघ.
आणि हा बघा हा स्टॉल आहे टी शर्टचा. इकडे ना प्रिंट करून देतात टी शर्ट. ही बघा ही टी शर्टची मशीन आहे, इकडे प्रिंटिंग मशीन आहे, इथं प्रिंट करून देतात. दादा काय प्राइस आहे?
फोटो वगैरे पाहिजे असेल तर अडीचशे रुपयामध्ये भेटेल आणि आमच्या कॅटलॉगचं डिझाईन घेतलं तर दोनशे रुपये टी शर्ट सहित.
ओके, हे बघा यांचे जर डिझाईन घेतले कॅटलॉग सहित तो दोनशे रुपयाला आणि आपण जर कस्टमाइज करायला दिला तर अडीचशे रुपये आहे ना. फोटो जर आपण जर दिला तर अडीचशे रुपयाला आहे. जर तुम्ही जर दिला तर कोणतीही यातली डिझाईन आपण चॉईस करू शकतो, ही दोनशे रुपयाला आहे. आणि टी शर्टची काय साईज आहे, कितपर्यंत आहे?
सगळ्या साईज आहे, एक वर्षाच्या मुलापासून डबल एक्सेल पर्यंत.
अच्छा, डबल एक्सेल पर्यंत आहे लास्ट. ठीक आहे, चालेल, thank you. हा बघा हा पापडचा स्टॉल आहे. हे बघा
बांधलेल्यामध्ये काय डब्बा नेला असा इथे?
दादा काय प्राइस आहे पापडची?
ते साठ रुपये पॅकेट आहे.
साठ रुपयाला पॅकेट आहे.
दोनशे ग्रामचं पॅकेट येणार ते.
अच्छा, दोनशे ग्रामचं पॅकेट आहे.
हा, नाचणीचे पापड.
आणि हे कितीला आहे?
हा, ते पण आहे अर्धा किलोचे पन्नास रुपये पॅकेट आहे.
अच्छा, अर्धा किलोचे पन्नास रुपयाला पॅकेट आहे.
नाचणीचे पापड आहे, पोह्याचे पापड आहे, पा- पालक पापड आहे, मेथी पापड आहे, कोथिंबीर पापड आहे, मका पापड आहे, ज्वारी पापड आहे.
ओके, हे बघा सगळेच पापड यांच्याकडे, सगळे फ्लेवर आहे. आणि कुरडा आहे दादा या?
कुरडई पण साठ रुपये आहे.
कुरडाई पण साठ रुपये. आणि तुमचा नंबर हा आहे ना दादा?
सगळे सेम हा, हाच नंबर आहे eight double seven nine two three six five three four.
Eight double seven nine two three six five three four. Okay चालेल दादा, चला येतो.
Okay.
हा बघा हा आहे स्टॉल इकडे लोणच्याचा. हे बघा यांच्याकडे सगळे फ्लेवरचे लोणचे आहेत.
लोणचं आहे आंबा.
हा मिरची लोणचं आहे ना दादा?
हम्म मिरची आहे.
कसं आहे दादा शंभर ग्राम?
ही जास्त तिखट आहे, ती मीडियम तिखट आहे. ही सत्तर रुपये पाव आहे, ही साठ रुपये पाव.
अच्छा, दोन आहेत का? अच्छा, ही सत्तर रुपये पाव आहे जास्त तिखटवाली, आणि कमी तिखटवाली आहे साठ रुपये पाव आहे.
हम्म.
ही पण मिरचीच आहे ना? मिरची लोणचं.
लिंबू मिरची, लिंबू आणि मिरची मिक्स आहे.
अच्छा, लिंबू कितीला आहे लिंबू मिरची?
नुसती ती साठ रुपये पाव.
ही साठ रुपये पाव. हे लसूण आहे, हे बघा इकडे गोड आहे.
लसूण
हा बघा हा आवळा आहे. आवळा किती दादा?
मोरावळा, मोरावळा आहे शंभर रुपये पाव.
अच्छा, शंभर रुपये पाव मोरा आवळा. ओके चालेल, thank you. आणि दादांचा नंबर हा आहे बघा, nine six one nine four three zero five six one. चालेल. हा बघा, नमस्कार दादा. हे बघा ह्यांचा नंबर आहे nine four zero five one four one nine double one हा नंबर आहे. आणि हे बघा आता प्राईस बघा दादा, खाजेची प्राईस काय आहे?
पन्नास.
पन्नास रुपयाला. आणि हे लाडूचे पॅकेट हे वीस रुपयाला.
वीस आहे.
आणि कोणते लाडू ते?
हे तीळ, काळ तीळ लाडू लाडू बोलतात ते आहे.
काळे तीळ काय?
काळ.
कितीला आहे पॅकेट? चाळीस रुपयाला आहे. आणि काजू? ओले काजू कितीला आहे?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये पाव किलो.
आणि हे चणा लाडू आहे, मेथी लाडू आहे, मूग लाडू आहे.
चणा आहे, मेथी आहे, मूग आहे.
कसे पॅकेट आहे ते?
ऐंशी रुपये दहा लाडू.
ऐंशी रुपये.
हे चिरोटे खाजा आहे.
हे चिरोटे कितीला आहे?
साठ रुपये.
साठ रुपयाला आहे. आणि हे काय आहे दादा?
करवंदवडी.
करवंदवडी. कितीला आहे करवंदवडी?
साठ रुपये.
साठ रुपये. एक नवीन थोडंसं काहीतरी
नवीनच प्रोडक्ट आहे.
आहे ना.
काजूगर आहेत नाही तर आंबावडी आहे.
आंबावडी आहेत. आंबावडी कसं आहे दादा?
आंबावडी दहाला दोन आहेत, तीसला एक.
अच्छा, दहाला दोन आहे आणि तीस रुपयाला एक पॅकेट आहे. चालेल, thank you. बघा, हा आहे मसाल्यांचा स्टॉल आहे. आणि दादा तुमचा नंबर काय आहे?
अं, माझा eight double four six seven शंभर सत्तावीस.
अच्छा, काय प्राईस आहे शेंगदाणा चटणीची?
शेंगदाणा चटणी अं, पन्नास रुपये शंभर ग्राम आहे, पाचशे रुपये किलो.
पन्नास रुपये शंभर ग्राम आहे. आणि ही
हा लसूण ठेचा आहे.
लसूण ठेचा आहे, कितीला आहे?
हां, वीस तीस रुपये.
वीस रुपयाला आहे. आगरी मसाला कितीला आहे दादा?
आगरी मसाला श नव्वद रुपये शंभर ग्रॅम, नऊशे रुपये किलो.
किती रुपये किलो? नऊशे रुपये.
नऊशे रुपये किलो.
नऊशे रुपये किलो. आणि हा गोडा मसाला हा कसा आहे?
हा ह्याचा गोडा मसाला हा ऐंशी रुपये, आठशे रुपये किलो.
आठशे रुपये किलो आहे.
हां, नऊशे रुपये.
आणि ही काळा मसाला हा नऊशे रुपये किलो आहे. आणि हा गरम मसाला आहे,
गरम मसाला आहे तो नऊशे रुपये आहे.
हा पण नऊशे रुपये किलो.
नऊशे. हा याचा आहे मालवणी मसाला आहे.
हा मालवणी मसाला आहे, मच्छी कढी मसाला आहे.
मालवणी मसाला आहे तो मच्छी कढी, मच्छी फ्राय, तो सातशे रुपये किलो.
कितीला हा मच्छी कढी मसाला?
सातशे रुपये किलो.
सातशे रुपये किलो. आणि हा मालवणी मसाला आठशे रुपये किलो.
हां, हा आठशे रुपये
हे बघा, हा घाटी मसाला कितीला आहे दादा?
किलो. साठ रुपये शंभर, सहाशे रुपये किलो आहे.
सहाशे रुपये किलो आहे हा.
हो
ठीक आहे दादा, तोच तुमचा नंबर आहे ना तुम्ही सांगितला तो आहे ना?
हो हो
म्हणजे तुम्ही जर कोणाला जास्त क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तर देतात ना तुम्ही?
हा देतो देतो.
ओके, परत एकदा नंबर सांगा ना तुमचा.
हां, eight double four six seven शंभर सत्तावीस.
चालेल, चला, thank you.
हां.
हा बघा, इकडे आहे हापूस आंबा सरबत वीस रुपये, कोकम सरबत आहे वीस रुपये, आवळा सरबत आहे वीस रुपयाला.
आपण सुरणाची कापं वगैरे करतो बघ, काज येऊ नये म्हणून कोकम लावून ठेवतो. तशी हा रस थोडासा
कितीला आहे मधाचं आहे?
शंभर रुपये
शंभर रुपयाला आहे,
लावून ठेवला ना की मग ते खवटपणा वगैरे
सव्वाशे ग्रॅम.
सव्वाशे ग्राम. आणि मोठी बॉटल ही?
लागत नाही अंगाला, घशाला.
ही दोनशे रुपये, ही त्याच्यापेक्षा मोठी ही तीनशे ऐंशी रुपये.
ही दोनशे रुपये.
आमच्याकडे कोकम,
जी, तीनशे ऐंशी रुपयामध्ये कितीला आहे ते?
हे अर्धा आहे,
अर्धा किलो आहे का?
आमच्याकडे चिंच नाही वापरली जात जास्त
हे पाव आहे, हे सव्वाशे.
अच्छा, ते.
कोकणात.
आणि एक आहे ना केशर वेलची सिरप आहे
वेलची हां साठ.
हा,
साठ. आणि हे आंबे
हां, पल्प आहे, मँगो pulp one
जेवणाची पद्धत सगळं वेगळं येतं. पूर्ण आमचे मसाले
कितीला आहे?
seventy.
वेगळे, तुमचे वेगळे.
वन सेवन्टी. आणि हे कसं आहे?
कांदा खोबरं आमच्याकडे, आमच्याकडे नारळ भरपूर वापरला जातो जेवणात.
अच्छा, पाचक आहे. कितीला आहे?
रोज आमच्याकडे एक नारळ पाहिजेच पाहिजे आम्हाला
एकशे दहा रुपये.
एकशे दहा रुपयाला. आणि हे कितीला आहे?
जेवणाला, चार माणसं असल्यावर. जास्त माणसं असल्यावर आणखीन नारळ.
हा रस आहे, हे दोन्ही हे एकशे पन्नास रुपये.
सगळं जेवण आमचं नारळाचं असतं.
अच्छा, दीडशे रुपयाला दोन रस.
हां, नाही नाही, दोन नाही, एक बॉटल.
आणि हे
आमच्याकडे रोज नारळ सगळ्याला, आमटी
हा तेच एक बॉटल, पण हे दोन्ही रस आहेत. दीडशे
हा दोन्ही रस एकशे
भाजी सगळ्याला.
रुपयाला एक बॉटल आहे.
पन्नास.
आणि हे इकडचे
हे इकडचे ते एकशे वीस रुपये.
आमच्याकडे शेंगदाणा क्वचित आवड म्हणून, ते पण तुमच्या साईडचं बघून.
एकशे वीस रुपये. चालेल.
आंबा पोळी आहे इकडे पान
अच्छा, आंबा पोळी पण आहे का? आंबा पोळी कितीला आहे?
नव्वद रुपये.
ही नव्वद रुपयाला आहे.
हा, म्हण आमच्याकडे नारळाचं नारळाचं उत्पन्न आमच्याकडे जास्त.
ही फणस पोळी कितीला आहे? नव्वद रुपये. आणि वीस रुपयाला दोन, दहा रुपयाला एक. चालेल.
सुक सुक.
हे बघा. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.